या रस्त्याने जागेची स्थिती कुणी निर्माण केली तर सहजच केली माझी एकदा जगा असं काही केलं तर सहज लस तर या स्तराच्या नेत्याने एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही खरं म्हणजे पवार साहेब मोठेच आहेत आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल म्हणजे राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे मला असं वाटतं की त्यांनी म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्या एवढा मोठा नाही आहे पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे त्या आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही तुम्ही जे म्हणताय त्याच्या आधारावर मी माझी प्रतिक्रिया देतोय पण मला हे काही योग्य वाटलं नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका